Look at the view, look at the view, look at the view. ठीक आहे, बाय बाय. <laughs> चलो bye. Just look at the beautiful morning here. नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघताय Rider Shubham. सकाळचे 5:15 आणि निघालो मी राईडला. सडन प्लॅन्स आहेत ॲक्च्युली. काल रात्री माझा असा अचानक प्लॅन ठरला आहे की मला राईडला जायचं होतं. So I just plan to go somewhere. अजून पण मला फिक्स नाही आहे मी कुठं जाऊ कुठं जाऊ. मी एकतर वारजे ब्रिजला गेल्यानंतर मी म्हणतो एकतर लेफ्ट जायचं किंवा राईट जायचं. लेफ्ट आता वारजे ब्रिजला गेल्यानंतर आपलं मन कुठल्या साईडला डायव्हर्ट होतंय बघायचं आणि त्या साईडला राईडला जायचं आहे आपण, रँडम राईड. तर राईडचा प्लॅन म्हणजे असा होता की रात्री मी आशिषला विचारलं होतं की तू राईडला येतोय का, बट त्याचा जेन्युअन जरा बाईकचा इश्यू आहे, सो तो काय जॉईन करू शकला नाही मला. बट माझा प्लॅन असा आहे की मी इथून पुणे, लोणावळा, लोणावळ्यातून आई ekveera आणि एकविराचं दर्शन घेऊन रिटर्न बॅक टू पुणे, असा सध्याचा तर करंट प्लॅन आहे. बट मे बी त्याच्यामध्ये थोडंसं अजून काहीतरी चेंज होऊ शकतो, थोडंसं अजून कुठेतरी वेगळ्या स्पॉटला जाऊ शकतो. बट ते सडन डिसिजन्स आहेत. आता तर चाललेल्या प्लॅननुसारच मी चाललो आहे. बघू जर प्लॅन चेंज झाला तर त्यानुसार पण आपल्याला वेगवेगळीकडे जायचंच आहे. आता सध्या तर मी इथून डायरेक्टली देहू, आपला देहू रोडला थांबणार, चहा वगैरे घेणार, कारण भूक लागल्या. रात्री थोडंसं जेवण केलं होतं आणि मी जे झोपून गेलो होतो भाई, वाईट अलार्म वाजला तरी मी अलार्म बंद कधी केला मला माहिती नाही. परत मी उठलो, फ्रेश झालो आणि परत निघालोय. सो देहू रोडला काहीतरी खायचं पहिल्यांदा, पोटपूजा करायची आणि मग बाकीचा प्लॅन राहिलो तो पुढे एक्झिक्यूट करायचा आहे.
ॲट देहू रोड नाव. आणि असं वाटतंय मला की मी खूपच लवकर आलेलो आहे, कारण या ठिकाणी 7 वाजेपर्यंत आलो तर पूर्ण पाठीमागं तुम्हाला माहिती आहे की सगळ्या बाईक्सनं भरलेलं असतंय. ॲज you can see, फक्त इथं आपला एक पॅन्थर उभा आहे आणि साईडला एक बाईक उभं आहे. सो ठीक आहे, लवकर तर लवकर लवकर प्लॅन झाला आहे तर आता लवकर आपण लोणावळ्यामध्ये पोहोचू. तर आधी चहा, let me show you चहा आणि त्याच्यासोबत एक हे काय बोलतात त्याला, ब्रेड रोल आहे. हे दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. आता मस्तपैकी खायचं, कारण भूक पण लागले, रात्री काही खाल्लेलं पण नव्हतं. आवरतो पटापटा आता चहा आणि ब्रेड रोल.
तर आत्ता कुठेतरी एक्झॅक्ट प्लॅन मी बनवायला लागलो. प्लॅन म्हणजे असा की लोणावळ्याला जाऊ, व्ह्यू पॉईंटला. अरे भाई कसला गेला खतरनाक, BMW होती, 1250 होती भाई, जबरदस्त असा कट मारून गेला मला तो. तर मी तुम्हाला प्लॅन सांगत होतो की इथून लोणावळ्याला जाऊ, लोणावळ्यामध्ये व्ह्यू पॉईंटला थांबू, तिथं मस्तपैकी सुपर बाईक दिसेल. आज सुपर बाईक दिसणार, सॅटरडे. थोडा वेळ तिथं 8:30पर्यंत टाइमपास करायचा, 8:30 वाजता रिटर्न निघायचं. मग अराउंड आपण एक 40 मिनिटामध्ये पोहोचू इकडे एकविरेला. हे अनादर वन, हा अनादर वन BMW 1250 GS आहे बाय, सुपर सुपर.
तर एकविरेला येऊ, एकविरेला मस्तपैकी बाईक पार्क करू, दर्शन घेऊ. 10:30पर्यंत आपण फ्री होऊन जाईल. खाली उतरू, गणपती मंदिर आहे, मे बी जर पॉसिबल असेल, जर मनस्थिती तेवढी असेल तर गणपती मंदिरला जाऊ पाठीमागच्या. Then return मावशीच्या घरी जायचं. आजचा आणि उद्याचा स्टे मावशीच्या घरी आहे. आणि प्रांजल म्हणजे माझी छोटी बहीण, तिचं आज शाळेमध्ये काहीतरी फंक्शन आहे तिच्या, तो 2 वाजता मला तिकडं पण जायचं आहे. सो मॅक्स टू मॅक्स 12:30पर्यंत घरी पोहोचायचं अशा हिशोबाने हा प्लॅन बनवलेला आहे मी. Look at the view, look at the view, look at the view. सकाळचे 7 and look at the view at Lonavala view point. सुंदर सकाळ सकाळ. आणि अरे भाई, अरे भाई, खूप सारे बायकर्स आहेत. पूर्ण या साईडला बायकर्स आहेत, या साईडला पण पूर्ण बायकर्स आहेत. सकाळ सकाळी हे बघायला इथं नाही जे प्रसन्न वाटतं ना भाऊ, अरे भाई काय सुंदर एकदम जबरदस्त लोकेशन असतं हे. आणि रायडर्स आणि बाईक्स बघूनच मन खुश होतं. थोडं आपण पुढं जाऊ अमृतांजन ब्रिजला. अमृतांजन ब्रिजला थोडा वेळ टाइमपास करू, 5-10 मिनिट, आणि then return वरती फिरून येऊन इथं थांबायचं आहे आपल्याला. Yes, this is Amrutanjan bridge. आणि इथनं खालचा व्ह्यू बघा, खाली एक्सप्रेस वे, पलीकडे सगळा मोठा अख्खा घाट सेक्शन आहे पलीकडचा, तो ट्रेनचा, आणि तिकडून ट्रेन वगैरे जातात मस्तपैकी खाली इकडं. आणि असं ते काहीतरी जॉईंट हायवे आहे असं, मे बी इकडून खालून निघतोय याच्या, एक्झॅक्ट माहिती नाही मला कुठून निघतोय, इकडून खूप वेळा आलोय. बट आईच्या गावात गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा. It's a try maybe, it's a try maybe. हा, this is BMW R 1250 and after that 850 Ducati maybe that one. Super bikes, super location. So खाली हा एक्सप्रेस वे इकडं इकडं मुंबईला जाणार, आणि हाच मे बी असा खाली फिरून हा इकडे गेलाय बरोबर या साईडला जो तुम्हाला दिसला तो. हवा एवढी जोरात आहे की मी इथं स्टेबल उभा राहू शकत नाहीये. But the view fabulous, super view. समोरचा तो ट्रेनचा रूट आहे. खाली उतरतो बाबा, नीचे धीरे से उतरना पडेगा. इथं हवा एवढी जोरात आहे की असं वाटतं की मी मागं बिगं पडायलो. परत फिरू वरती जाऊ आता वरच्या व्ह्यू पॉइंटला, थोडंसं काहीतरी खाऊया आता आणि लगेच आई एकविरेच्या दर्शनासाठी निघू. म्हणजे आपल्याला सकाळ सकाळी गर्दी जराशी कमी लागेल, कारण मी जेव्हा जेव्हा एकवीरा आईच्या दर्शनाला जातो ना, सकाळी लवकर जातो. बेनिफिट असा राहतो, 8:30 8:45च्या आधी जर तुम्ही बाईक पार्क करून चालायला चालू केलं तर तुमचं दर्शन 9:30 ते 9:45पर्यंत 101% होऊन जातं. शाळेच्या 2 मुलांना लिफ्ट दिली आता, आणि त्यांची शाळा मे बी पुढं अजून खंडाला स्कूल म्हणले ते, एक्झॅक्टली माहिती नाही. आणि त्यांना मी त्या ठिकाणी ड्रॉप करायला चाललो आहे. रिटर्न मी या ठिकाणी येणार आहे ज्या ठिकाणी आपण बोललो होतो की वरती व्ह्यू पॉईंटला थांबणार आहे. व्यवस्थित बसलेत ते आणि मी पण निवांत चाललोय. सगळे भरपूर सारे रायडर्स मला सध्या आता क्रॉस होत चाललेत बघा आरामसे.
ठीक आहे, बाय बाय. <laughs> चलो बाय. भारी वाटतं राव, <laughs> शाळेचे दिवस आठवले मला यांना बघून. Just look at the beautiful morning here. Sunrise मस्त झालेला आहे आणि हा आहे खंडाळ्याचा view point. As you all know, this is the main point. Look at the place guys, beautiful. आणि सकाळ सकाळी इथं आलं का नाही की सुंदर वाटतं बरं का, मस्त नाईस. आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. ना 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 ना. आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझं डोंगर.
So guys, I just park Panther over there. आपल्याला जायचं आहे तिथं वरती. आणि मी कधी एकविरेला आलो ना तर पॅन्थरला इथंच पार्क करत असतो, कारण खाली जे पार्किंग आहे ते एकदम खटाखटीचं आहे, एकदम खेटून गाड्या लावतात आणि ते काय मला पटत नाही. सो आता इथून आपल्याला असं सरळ खाली जाऊन चालत वरती जायचं आहे. पॅन्थर सेफ आहे तिथं. चलो let's go. Yes, दम लागला बट फायनली वरती पोचलो. समोर आहे एकविरेचं मंदिर, कार्ला केव्ज. एवढी गर्दी तर काय दिसत नाही आहे सकाळ सकाळी लवकर आल्यामुळं. आत्ता दर्शनासाठी कसा नंबर लागतोय बघू. <coughs> पहिल्यांदा जाऊन दर्शन घेऊन येऊया आतमधून. सकाळी येण्याचा हाच बेनिफिट राहतो की अजिबात गर्दी नसते. दर्शन तुमचं नाही म्हटलं तरी 10-15 मिनटामध्ये होऊन जातं. त्यामुळे मी एकविरेला सकाळ सकाळी एवढ्या लवकर यायचं प्रेफर करतो की बाबा आपलं 9:30पर्यंत दर्शन होऊन जातं, 10पर्यंत आपण खाली पोचतो, मॅक्स मॅक्स 11, 11:30 वाजेपर्यंत घरी. गर्दी बघा काहीच नाही. 9:15ला आतमध्ये गेलो होतो, 9:25ला मी दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. नो गर्दी, निवांत एकदम दर्शन झालेलं आहे, अजिबात गर्दी नाही आहे. हे जर तुम्ही 10:30 11 नंतर येत असाल ना, तुफान गर्दी. आता मी रिटर्न निघालो आहे खाली आणि बॅक टू पुणे.
जसं की तुम्ही पाहिलं, शेवटीला एक पालखी आली होती आणि पालखीचा उत्साह, लोकांचा उत्साह एवढा जबरदस्त होता, एवढा जबरदस्त होता की आजूबाजूचे सगळे लोक नाचायला लागले पालखी बघून. एवढा उत्साह होता, कारण ते बघून मला पण एवढा आनंद झाला की माझे पाय जागेवरती थांबत नव्हते. एवढं सुंदर आणि सुरेख वाजवत होते, भारी लोक होते सगळे, म्हणजे मजा आली शेवटच्या लास्ट मोमेंटला. त्या राईडवरून निघता निघता जस्ट मला आवाज येत होता खालून पालखीचा आणि मी थांबलो थोडा वेळ, 10 मिनिट थांबलो. बरं ते थांबलेल्याचं काही सुपर संपन्न झालं, एकदम मस्त एक्सपिरियन्स होता ते पालखी बघण्याचा. आता रिटर्न निघालो मी बॅक टू पुणे. 1.5 तासामध्ये मॅक्झिमम मी पुण्याला पोहोचून जाईन आणि आपली राईड पण संपेल. तर चला पटशिरी आता पोहोचू कुठे, तर ब्रेकफास्ट करू and then directly back to Pune.
Ride was good आणि मस्त सुंदर राईड झाली, सुंदर दर्शन असं झालेलं आहे. तुम्ही बघितलंच, लास्टला मी थोडेसे क्लिप्स टाकलेत की त्या ठिकाणी पालखी आलेली दिसते, ते तर मिस करायला नकोच आहे कोणी. ते एवढा जबरदस्त एक्सपिरियन्स होता ना भाऊ माझा तिथला की आयुष्यात पहिल्यांदा ते पालखी वगैरे बघितलं होतं मी. आणि लोकांचा जो उत्साह होता that was really good, really म्हणजे सुपर, ते नेक्स्ट लेवल होतं. तुम्हाला व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटू आपण अशाच नवीन व्लॉग्समध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, take care, bye bye, जय महाराष्ट्र.